मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय लातूर म्हणजेच जी एम सी लातूर याच्यामध्ये निघालेल्या एकूण पाच पदांविषयी माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक हा एक डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे आणि आज आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे एकूण चार ते पाच दिवस या ठिकाणी तीन ते चार दिवस या ठिकाणी राहिलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, याचा लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर बघा, जसं की ॲडव्हर्टाइजमेंट आपण स्क्रीनवरती बघत आहात, तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय लातूर येथे सहाय्यक प्राध्यापक पदांच्या एक पाच जागांसाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत आणि ऑनलाईन अर्ज पोहोचण्याचा अंतिम दिनांक हा एक डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर बघा, हे ज्या पदसंख्या आहेत त्या फक्त आणि फक्त एकूण पाच आहेत आणि हे जे पद आहे ते सहाय्यक प्राध्यापक आहे आणि याचा जो ॲप्लिकेशन फॉर्म पाठवायचा आहे ऑफलाईन पद्धतीने तो एक डिसेंबरपर्यंत पाठवायचा आहे. तर याच्यामध्ये कोणतं पद आहे तर बघा, सहाय्यक सहाय्यक प्राध्यापक नावाचं पद आहे आणि याची जी शैक्षणिक पात्रता आहे ती राष्ट्रीय आयुर्विज्ञान परिषदेच्या मानांकानुसार जी आहे ती आहे आणि त्याच्यामध्ये बघा पदसंख्या हे पाच असणार आहे आणि हा ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी जे ओपन कॅटेगरीतील उमेदवार आहेत त्यांना अडतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहेत आणि मागासवर्गीय जे उमेदवार आहेत त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत हा ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि याच्यासाठी जे वेतनमान असणार आहे या पदांसाठी सुमारे एक लाख रुपयेपर्यंत या ठिकाणी वेतनमान असणार आहे आणि हा जो जॉब आहे तो लातूर या शहरामध्ये असणार आहे. तर हा ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे आणि हा ऑफलाईन फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी पत्ता आपण समोर बघत आहात दिलेला आहे, तो विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर, मारवाडी राजस्थान शाळेजवळ, गांधी चौक, लातूर, महाराष्ट्र चारशे तेरा पाचशे बारा हा या ठिकाणी पिनकोड दिलेला आहे आणि ॲप्लिकेशन ऑफलाईन पद्धतीनं पाठवायचा आहे त्याचा पत्ता दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी बघा खूप दिवस राहिलेले नाहीत. एक डिसेंबर याचा ॲप्लिकेशन भरण्याचा शेवटचा दिनांक आहे, म्हणजेच दोन ते तीन दिवस या ठिकाणी हा फॉर्म भरण्यासाठी राहिलेला आहेत. आणि विशेष बाब म्हणजे हा ॲप्लिकेशन ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे, त्यामुळे जे विद्यार्थी क्वालिफिकेशनमध्ये बसतात, क्वालिफाय होतात त्यांनी हा फॉर्म लवकरात लवकर भरायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन जी दिलेली आहे ती प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नोटिफिकेशन भेटत राहतील. त्यासोबत आपल्याला इतर स्पर्धा परीक्षेविषयी काही प्रश्न असल्यास ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. भेटूया अशाच प्रकारच्या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.